नमस्कार मित्रांनो, Option Selling Akshay मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण swing ट्रेडिंगसाठी अजून एक स्टॉक रेकमेंड करणार आहे. तो स्टॉक आहे Astral. Astral हे खूप चांगला एक फंडामेंटल स्टॉक कंपनी आणि चांगला कन्सोलिडेशन नंतर एक चांगला ब्रेकआउट भेटलेला आहे. ओके, त्याचा अनालिसिस आपण चार्टवरती करणार आहोत आणि याच्या पुढे काय टार्गेट असू शकतो या स्टॉकमध्ये swing ट्रेडिंगसाठी ते आपण अनालिसिस करणार आहोत. चला आपण सुरुवात करू अनालिसिस करायला. ओके, तुम्ही Astral company बघू शकतात की बऱ्याच दिवसानंतर हा कन्सोलिडेशन झोनमध्ये अडकला होता. ओके, हा कन्सोलिडेशन झोनमध्ये अडकला होता, त्याचा आज इथं प्राइस ॲक्शन भरून म्हणजे कन्सोलिडेट करून हा ब्रेकआउट दिलेला आहे. ओके, इथं बघू शकता तुम्ही. ओके, त्याचा ब्रेकआउट आला होता इथं ऑलमोस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला याचा ब्रेकआउट आला होता. त्याच्यावरती चांगला एक सहा ते सात टक्केचा रिटर्न्स वन डेमध्ये तुम्हाला इंट्राडेमध्ये पाहायला मिळाला. ओके, यासाठी आता swing ट्रेडिंगसाठी हा स्टॉक तयार झालेला आहे. ओके, आता आपल्याला एंट्री कोणत्या लेवलला करायचं आहे. ओके, थर्टी पर्सेंट आपल्याला ह्याच्या हायवरती एंट्री करायचं आहे. ओके, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता की बावीस एकवीसशेच्या लेवलला तुम्हाला यामध्ये तुम्हाला एंट्री करायचं आहे. एकवीसशेच्या वरती जर एंट्री करायचं आहे, चांगला एक अपसाईडचा एक रॅली मिळू शकतो, नाहीतर हा रिटेस्टला पुन्हा खाली प्रॉफिट बुकिंग होऊन हा रिटेस्टला खाली येण्याची शक्यता जास्त असते. म्हणून तुम्हाला इथे मी थर्टी पर्सेंट इन्व्हेस्टमेंटसाठी रिकमेंड करत आहे. राहिलेला सेवन्टी पर्सेंट तुम्हाला ह्या रिटेस्ट आल्यानंतर इथं कुठला जर बुलिश कॅन्डल स्टिक पॅटर्न बनत असेल तर इथं तुम्हाला राहिलेले सेवन्टी पर्सेंट तुम्हाला यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. आणि याच्या हायवरती गेला तर मार्केट एक चांगला अपसाईडला जाण्याचे पोटेन्शियल Astral स्टॉकमध्ये तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये पाहायला मिळेल. याचा आता टार्गेट काढायला गेला तर आपल्याला तुम्ही बघू शकता याचा टार्गेट आपण हा लो पकडूयात. ओके, याचा टार्गेट आपण बघ काय असू शकतो शॉर्ट टर्मसाठी किंवा swing ट्रेडिंगसाठी. ओके, एक तेरा ते पंधरा टक्केचा यामध्ये तुम्हाला अपसाईडचा टार्गेट यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ओके, इथून तुम्ही जर बघायला गेलात तर तुम्ही इथून हायाच्या हायावरती एकवीसशेच्या वरती तेरा टक्के म्हटलं तरी तुम्हाला चोवीसशेचा टार्गेट तुम्हाला यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये Astral कंपनीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ओके, हा खूप फंडामेंटल स्ट्रॉंग कंपनी आहे. ओके, यामध्ये तुम्हाला एंट्री आणि स्टॉपलॉस तुम्हाला कळाला असेल. स्टॉपलॉस आपल्याला सिम्पल आहे की स्टॉपलॉस आपल्याला याचा लो किंवा याचा एकोणीसशेचा स्टॉपलॉस लावू शकता. तुम्ही जर लॉंग टर्मचा विचार करत असाल एकोणीसशे स्टॉपलॉस लावा आणि शॉर्ट टर्मचा विचार करत असाल जो कॅन्डल बिग कॅन्डल हा ब्रेकआउट दिला त्याचाच कॅन्डलचा लो तुम्ही एकोणीसशे साठचा स्टॉपलॉस लावू शकतात. माझा पर्सनल एक्सपिरियन्स तुम्ही एकोणीसशे चोवीस किंवा एकोणीसशेचा स्टॉपलॉस यामध्ये लावून चालू शकतात. ओके, आणि खूप चांगला कंपनी आहे आणि बऱ्याच दिवसांत कन्सल्टेशन नंतर हा चांगला ब्रेकआउट मिळाला आहे. रिटेस्टला तुम्ही क्वांटिटी यामध्ये ॲड करू शकतात आणि चोवीसशेचा टार्गेटसाठी तुम्ही यासाठी swing ट्रेडिंगसाठी होल्ड करू शकतात. ओके, स्टॉकमध्ये काही गडबड नाही, हे जे होल्डिंग वगैरे चांगले तुम्हाला तेही दाखवतो. इथं बघू शकतात की प्रमोटरचा होल्डिंग आहे चोपन्न टक्के, म्युच्युअल फंडचा आहे साडेआठ टक्के, डोमेस्टिक इन्स्टिट्यूटचा आहे साडेपाच टक्के आणि फॉरेन इन्स्टिट्यूटचा आहे वीस टक्के आणि रिटेल ट्रेडर्स आहे साडेबारा टक्के. ओके, कंपनीत कोणतीही गडबड नाही, चांगला ब्रेकआउट भेटलेला आहे. बऱ्याच दिवसानंतर कन्सोलिडेशन नंतर हा चांगला ब्रेकआउट भेटलेला आहे. आता एवढंच आहे की आपल्याला थर्टी पर्सेंट हे एकवीसशेच्या वरती एंट्री करायचं आहे आणि रिटेस्टला आला तर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याहत्तरच्या लेवलला आला, एक बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनत असेल तर यामध्ये तुम्हाला एंट्री करायचं आहे. सिम्पल swing trading स्ट्रॅटेजी आहे, तुम्हाला कुठेही कोर्स करण्याची गरज पडणार नाही. तुम्ही कोर्स केला तर तुम्हाला हा शिकवणार आहेत, म्हणजे तुम्हाला थोडंफार इकडनं तिकडनं फिरवून तुम्हाला सांगणार, पण शेवटी तुम्हाला असंच रूल्स फॉलो करावं लागणार आहेत. ओके, कुठेही कोर्स करण्याची गरज नाही. सिम्पल ट्रेंड लाईनच्या वरती ब्रेकआउट झाला, कॅन्डल सस्टेन झाला तर त्याच्या हायवरती एंट्री करायचा आहे. रिटेस्टला जर आला तर तिथं बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनत असेल तर तिथं आपल्याला एंट्री करायचं आहे. ह्याच्या पलीकडे जास्त सायकोलॉजी करायची, सायकोलॉजी डोक्याला ताण द्यायचं नाही, काय नाही. ओके, जास्त मी कॉम्प्लिमेंट केल्या नाही, सिम्पल भाषेमध्ये तुम्हाला सांगितलंय. तुम्ही कुठेही कोर्स केला तरी मित्रांनो तुम्हाला हे शिकवणार आहेत. ओके, आपल्या चॅनलवरती आपण सर्व मराठी बांधवांना फ्री ऑफ कॉस्ट शिकवणार आहे, चांगले चांगले स्टॉक रिकमेंड करणार आहे. ओके, आणि स्टॉपलॉस टार्गेट हे त्यांना सांगितलं आहे. असाच व्हिडिओ जर तुम्हाला असे स्टॉक जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, अजून असे स्टॉक आले तर तुम्हाला मी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. Okay, thank you.